पुरस्कार मिळतोय, काय भावना आहे तुमच्या?
भावना तर आमच्या खूप आहेत. एकीकडून आम्हाला अभिमान देखील वाटतोय की आज ते नसताना सुद्धा त्यांना कुठेतरी पुरस्कार भेटतोय, त्यांचं नाव पुढे जात आहे. पण दुःख याचं वाटतं की ते आज तो पुरस्कार घ्यायला नाही आहे, ते नसताना सुद्धा त्यांना पुरस्कार भेटतो आणि तो आम्हाला देशमुख कुटुंबियांना घ्यावा लागतो. जर ते असते तर त्यांना आज खूप आनंद झाला असता.
पप्पांनी वापरल्या होत्या, आता इथं सुद्धा कधी मानपत्र आणि काही रक्कम मिळणार आहे पुरस्कार स्वरूपामध्ये.
जसं त्यांनी इथून मागचे पुरस्कार त्यांना भेटले, जिल्हास्तरीय असतील किंवा विविध असे इतर पुरस्कार असतील, ते आणि चाचा आणि गावातील लोक ते मिळून घ्यायचे आणि त्याचं त्यांनी पूर्ण ग्रामस्थ असतील किंवा गावकरी त्यांना त्यांनी म्हणजे काहीतरी नवीन आपल्या गावात त्या आलेल्या रकमातून असेल किंवा विविध कुठून असतील तर त्याचं त्यांनी गावात काहीतरी म्हणजे गावासाठी समर्पित केलं. तसंच जो आज पुरस्कार भेटणार आहे तसं देखील आज देखील आम्ही त्या पुरस्काराचं गावातच हे करू किंवा गावासाठी आणखीन काहीतरी करता येईल, जसं त्यांची इच्छा होती ती इच्छा आम्ही त्यांची जरूर पूर्ण करू.
वसमतच्या
याबाबत आमच्याकडं काल त्यांचा निरोप आला की आम्ही सद्भावना इथून व्यक्त करण्यासाठी मस्साजोग ते बीडपर्यंत एक मुक्काम असेल मध्ये, त्याच्यामध्ये कुठलंही काही उद्देश नसेल दुसरा, फक्त सद्भावना म्हणजे ज्या काही समाजामध्ये चुकीच्या गोष्टी होत आहेत त्याविषयी कुठंतरी चांगले मेसेज जावेत, चांगली भावना तयार होती सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि खरं पाहिलं तर हा कुठला एका दोन जातीमध्ये किंवा कुठल्या जातीपातीचा हा लढा नाही आहे आमचा. ह्या ज्या विकृती आहेत त्या सगळ्या समाजांनी मिळून, सगळ्या 18 पगड जातीतल्या लोकांनी मिळून ठेसून आपण सगळं सलोख्याचं वातावरण आहे आणि ठेवणार आहोत. त्या दृष्टिकोनातून त्यांचं भावना आहे आणि ते येणार आहेत. त्याविषयी व्यक्त होण्यापेक्षा आता ते दिसणारच आहे की ते कशा पद्धतीनं त्यांची सद्भावना यात्रा जे व्यक्त होणार आहे तिथं सगळे येऊन त्यावर एक मेसेज चांगला जावा ही आमची अपेक्षा आहे. ही पहिलीच वेळ आहे की आमच्यामध्ये सगळ्यांच्या गावकऱ्यांच्या कुटुंबाच्यामध्ये संतोष अण्णा देशमुख नाहीत. याआधी शासनाचे 19 पुरस्कार गावासाठी आणि पुरस्कार रक्कम जवळपास 1 करोडपर्यंत ही गावाच्या सहकार्यानं, गावचे प्रमुख ते होते पण गावकरी सगळे एकजुटीनं काम करायचे. जसं की आता अन्यायाविरुद्ध सगळे गावकरी लढतात एकत्र, तसे पुरस्कार द्यायले जायचे. आत्ताचा हा पुरस्कार ज्यावेळेस आम्हाला फोन केला त्यावेळेस आम्हाला त्यांना काय बोलावं, हो म्हणावं का नाही म्हणावं, म्हणजे आम्हाला प्रश्न होता. परंतु जी कुटुंब आहे, वैभवी आहे, विराज आहे, अनुज आहे माझा मुलगा, माझा पुतण्या आहे विराज आहे, त्यांना कुठंतरी प्रेरणा, त्यांना कुठंतरी त्याच्यातून पुढं जाताना त्यांना कुठंतरी चांगली प्रेरणा मिळावी, चांगले विचार मिळावेत आणि जी काही ह्या सर्वांनी जे काही उपक्रम आहे ह्यांचा खूप आदर्शवत उपक्रम आहे, जो समाजभूषण पुरस्कार दिला जातो, त्यांचं स्तुत्य उपक्रम आहे, त्याला कुठंतरी आपण नकार कसा द्यायचा म्हणून आम्ही लगेच हो बोललो त्याला. फक्त दुःख ह्या गोष्टीचं आहे की आज आमचे भाऊ, गावचे प्रमुख, कुटुंबाचे प्रमुख यात नाही आहेत. त्याच्यामुळं म्हणजे म्हणजे काय चाललंय मनात, म्हणजे काय बोलावं ते प्रथम कळत नाही मला आजच्या दिवशी, कारण एवढ्या दिवस झालं मी बोलतोय, अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडतोय, पण आज खरं तर आम्ही निशब्द व्हायलो, तर आम्हाला बोलताना जड चाललंय किंवा शब्द इकडे तिकडे व्हायलेत. म्हणजे खूप भावना दाटून येत आहेत आमच्या सगळ्या, म्हणजे फक्त ते नाही आहेत आणि त्यांच्या मागे हे सगळं चाललंय, ते असताना सुद्धा सगळ्या गावकऱ्यांच्या सहकार्याने हे सगळं गावासाठी केलं होतं आणि जे त्यांना भेटलं आयुष्यामध्ये ते त्यांनी गावाला समर्पित केलं, असा अण्णांचा इतिहास होता. आणि हा देखील पुरस्कार गावाच्या जे काही समाजोपयोगी उपक्रम असेल गावातला त्यालाच आम्ही समर्पित करू, हे आम्ही या निमित्तानं सांगू शकतो.